नमस्कार सर.
आज आपल्या चर्चासत्रामध्ये मी अरविंद येवले, न्यू महाराष्ट्र चोवीस तासतर्फे आजचे आपले प्रवक्ते राजाभाऊ सावळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष यांच्याशी चर्चा करणार आहोत. गेली पंचवीस वर्ष कार्यरत असल्यामुळे त्यांच्या कार्यात आज त्यांच्याशी चर्चा करून प्रश्नोत्तराच्यातून काही चर्चेतून विषय आज त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, तुमच्या का म्हणजे सामाजिक कार्याला सुरुवात, राजकारणातल्या सामाजिक कार्याला सुरुवात कशी केली आपण?
एक लहानपणापासूनची आवड आणि त्यामध्ये अनेक असे समाजाचे काहीतरी आपण देणं लागतो आणि देणं हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की आपण काहीतरी समाजात देणं हे जन्माला आलो काहीतरी श देणं हे प्रत्येकाचं आहे. त्यामुळे मला एक समाजाला देणं होतं. त्यामुळे एक मला शाळा शाळेनंतर मला असं वाटलं काहीतरी व काम करावं. मी काही दिवस टेल्को बजाजमध्ये काम केलं. त्यानंतर मला असं वाटलं की समाजाला आपलं देणं हे देत राहायचं. त्यानंतर मी गेले पंचवीस वर्ष एक समाजाला देत आलो आणि देत राहिलो आणि पुढे देत राहणार आहे.
आज आपलं देशाचं सामाजिक कार्य पाहून मला असं वाटतं की त्या कार्याला पाहून एक मनसेतर्फे किंवा मनसे पक्षातर्फे तुम्हाला तिकीट मिळणार याच्यात काही शंका नाही. तर तुम्ही तिकीट मिळाल्यानंतर जिंकून तर येणार, त्यात तुमचा कार्य कसं असणार, म्हणजे तुम्ही काय करू इच्छिता समाजासाठी?
नाही, मी पाहता मी या बत्तीस प्रभागमध्ये गेले पंचवीस वर्ष कार्य करत आहे. दिवस रात्र लोकांचे प्रश्न सोडवायचे प्रयत्न करत आहे. महापालिकेचे आंदोलनं असतील, आंदोलनाच्या मार्गाने शहराचे प्रश्न सोडवणं, पिंपरी चिंचवड शहरातले सोडवून त्यात त्याच माध्यमातून या आपल्या सांगवी गावातील प्रभाग क्रमांक बत्तीसमध्ये सर्व प्रश्न सोडवायचे प्रयत्न करणे. आरोग्य असो, पर्यावरण असू द्या. आता पर्यावरण हा जो विषय आहे की पर्यावरणाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते प्र प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक आज मी पर्यावरणावरती दहा ते बारा खटले दाखल केलेले आहेत, वृक्षतोडीबद्दल के काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे दोन हजार सात असेल, दोन हजार बारा असेल, दोन हजार सतरा असेल, तीन इलेक्शन लढवले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी दोन इलेक्शन लढलो, बारा आणि सतरा. त्याचप्रमाणे दोन हजार सहा सातला जे आहे ते मी एक अपक्ष म्हणून लढलो होतो.
अच्छा.
आणि अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्नाला निकी वाचा फोडण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो आणि ते का कार्य कुठलं असं तडीस नेण्याचं एवढी माझी आतापर्यंत नेलेले आहेत.
म्हणजे तुमच्या एकंदरीत कार्यामध्ये पूर्ण सामाजिक कार्यामध्ये जे तुम्ही अ, मनसेतर्फे तिकीट मिळाल्यानंतर जे म्हणताय, त्यात भरपूर यश मिळेलच तुम्हाला, यात काही शंकाच नाही, कारण तुमचं सामाजिक कार्यच तसं आहे. आता तुम्ही युवा पिढी किंवा महिला किंवा आपले जे सामाजिक अ, सुधारणा छोट्या मोठ्या आहेत याच्याबद्दल तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार?
हे पहा, आज मी पाहतोय आमच्या सांगवीमध्ये प्रभाग क्रमांक बत्तीसमध्ये अनेक महिला आहेत की त्यांना स्वयंरोजगार नाही आहेत. तर बचत गट फक्त हे केले जातात, पण त्यांना स्वयंरोजगार म्हणून त्यांच्या स्वतःच्या पायावर कधी उभं करण्याचा कुणीही प्रयत्न केलेला नाही. तर माझा असा असा प्रयत्न असेल की त्यांना स्वयंरोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. ज्येष्ठ नागरिक आहे, त्या ज्येष्ठ नागरिकांना कुठंतरी विरंगुळा केंद्र असावं, त्यांना वेळेमध्ये सगळ्या गोष्टी.
बरोबर.
आता एक कसं असतं की रिटायर झाल्यानंतर माणूस एक आडगळीचा माणूस बनतो, त्यामुळं त्याला एक सगळे मित्रपरिवार एकत्र आल्यानंतर त्यांच्या वयाचे सगळे लोकं मिळतात, त्यानंतर त्यांचं एक संभाषण होतं, दुःखासुखाचे एकमेकांचे वा वाटले जातात. त्यासाठी चांगले काहीतरी प्रयत्न या ज्येष्ठ नागरिकांसाठी, युवकासाठी जो आहे तो युवकांसाठी मेळावा लावणं, त्यांना स्वयंरोजगार त्यांच्या कंपन्यामध्ये असतील, एम I D C असतील किंवा आय टीमध्ये असतील का, आज बरेच मुलं आहेत किंवा शिक्षण आहे पण त्यांना नोकरी नाही आहे, त्या नोकरी लावण्यासाठी प्रयत्न करायचे. तसे मी याच्या अगोदरही आम्ही स्वयंरोजगार लावले, त्याच्या माध्यमातून बरेच लोकांना आम्ही म मुलांना रो रोजगार लावून मिळवण्याचा प्रयत्न केला. भोसरीमध्ये अंकुशला लांडगे या स सभागृहामध्ये आम्ही स्वयंरोजगार मागच्याच या वर्षामध्ये आम्ही लावला आणि बरेचसे जवळजवळ तीन ते साडेतीन हजार लोकांना आपण मुलांना रोजगार लावून देण्याचा प्रयत्न केला.
बरं. आता आपल्या ज्या प्रभाग आहे बत्तीस वार्डमध्ये, या प्रभागामध्ये काय रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, कुठं स्मशानभूषी भूमीचे प्रॉब्लेम आहेत, नदीपात्रातल्या काय प्रॉब्लेम, कारण तुमचं कार्य नदीपात्रातल्या स्वच्छतेविषयी भरपूर आहे, तर तुम्ही याच्यासाठी तुम्ही अजून काय करू इच्छिता?
बरोबर आहे, बरोबर. नाही, आता कसं केलं आहे, हा प्रदूषणबाबत आणि पर्यावरण माझा हा जिव्हाळ्याचा विषय आहे. गेले पंचवीस वर्षापासून मी पर्यावरण काम, इंद्रायणी नदी असेल, पवना असेल, मुळा असेल, या नदींवरती मी काम केलेलं आहे. <coughs> सॉरी. तर या नद्यांवरती केमिकल सोडणं असेल कंपन्या, तर मी दोन हजार दहाला एकशे आठ कंपन्या एम I D सीच्या कंपन्या बंद केल्या होत्या की नद्या प्रदूषण करतात म्हणून. त्याचप्रमाणे जलपर्णीवरती काम केलेलं आहे.
हां.
जलपर्णी जे न डासांचा प्र प्रादुर्भाव होतो ते चार वर्षापासून आता प्र कमी झालेलं आहे की त्याच्यावर आंदोलन केलं होतं, ते आज आपल्या मोरवाडी कोर्टामध्ये केस चालू आहेत. आयुक्तांच्या अंगावर जलपर्णी फेकली म्हणून त्याच्यावरनं माझा खटला दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही पंधरा कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही त्याच्यावरती केस चालू आहेत. आज माझ्या आंदोलनाच्या माध्यमातून पंधरा खटले दाखल आमच्यावरती चालू आहेत. तरीसुद्धा आम्ही न डगमगता नागरिकांच्यासाठी आणि या प्रभागासाठी आणि पिंपरी चिंचवड शहरासाठी हा लढा आमचा कायम चालू आहे आणि हे पुढे करत राहणार आहोत. आणि या तसं पाहायला गेलं तर या सांगवीमध्ये नदी प्रदूषण आहे, ज वृक्षतोडी आहे. या वृक्षतोडीवरती मी जवळ पाच ते सहा खटले दाखल केलेले की चुकीच्या पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिका करते. नदी सुधार योजना जी आहे त्याच्यात एकोणीस कोटी रुपये आज त्याच्यावरती अब्ज रुपये त्याच्यावर खर्च करते. त्याच्यामध्ये आज साडेतीन हजार जे पवना आणि मुळा नदीवरती जे वृक्षतोडी करणार आहेत त्याच्यावरती विरोध केलेला आहे. पिंपळे निलख भागामध्ये तिथं जाऊन आम्ही त्याच्यावरती खटले दाखल केले, सांगवी पोलिसांनी खटले तक्रार दाखल केलेले आहेत. त्यानंतर आम्ही त्याच्यावरती पाठपुरावा केलेला आहे आणि त्याच्यावरती आज पिंपळे निलखमध्ये आम्ही त्याच्या स्थगिती घेतलेली आहे की हे चाललं हे चुकीचं चाललेले आहे आणि हे थांबवावं. तर पर्यावरण हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आणि त्याच्यावर तडीस नेलेले विषय आणि इथून पुढेही हे काय करत येणार आहे आणि त्याच्या मार्ग काढण्याचे प्रयत्न नेहमी केलेले आहेत मी.
ओके. आता तुमची जसं तुम्ही म्हणताय की वृक्षतोड होती, मग तुम्ही वृक्षारोपणाचे वगैरे कार्यक्रम केलेच असतील ना?
हां, वृक्षतोड दरवर्षी माझं ज्यावेळेस पर्यावरणचं पर्यावरण दिवस जो असतो, पर्यावरण दिन जो असतो, त्याच्यावरती मी वृक्ष लावण्याचे काम आता पी सांगवीमध्ये बरेच केलेले.
हां. लागवड.
नदीपात्र मुळा असेल, पवना असेल, या नदीपात्रामध्ये वृक्ष लाव लावण्याचे प्रयत्न केलेले आहेत. त्यात पी डब्ल्यू डी कॉ कॉलनी ज्या पी डब्ल्यू डी वसाहत आहे या ठिकाणी वृक्ष लावलेले आहेत. तुमचे जिल्हा रुग्णालय आहे तिथं वृक्ष लावलेले आहेत. त्याचे जतन झाले का नाही, त्याचे आलेत का नाही ह्याची पण ते आम्ही शहानिशा करतो. त्याचे जतन करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो आणि इथून पुढे करत राहू.
बरोबर. आता सामाजिक कार्यात तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, याच्यात एक मला असं वाटतं की एक हॉस्पिटल याच्याविषयी तुमचं कसं मत आहे? म्हणजे सामा सार्वजनिक हॉस्पिटल आणि एक प्रायव्हेट हॉस्पिटल याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
बरोबर. आज आपण पाहतोय की जिल्हा रुग्णालय आहे तिथं अनेक मशीन खराब आहेत, तिथं I C U मिळत नाही आहे, तिथं कार्डियाक ॲम्ब्युलन्स नाही आहेत.
कार्डियाक नाही.
बरेचसे प्रॉब्लेम असे आहेत की तिथं ते सुविधा मिळत नाही. काय झालं की हॉस्पिटल ॲडमिट केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी लगेच ससूनला पाठवलं जातं. त्याचप्रमाणे आपलं इंदिरा गांधी हॉस्पिटल जे आहे त्या हॉस्पिटलमध्ये कमी पंधरा वर्ष मी तिथं काम बघितलं, तिथं अतिशय भोंगळ कारभार ह्या पिंपरी चिंचवड शहराचा. आणि तिथं आपल्या इथं सांगवीमध्ये ब बरेचसे असे रुग्ण आहेत की तीनशे तीनशे दिवसाला त्याच्यामध्ये ओ पी डी चालती, पण तिथं स्पेशलिस्ट डॉक्टर नाही आहेत.
हां.
त्यासाठी मी भांडलो होतो दोन हजार चोवीसला पंचवीसला. त्या दोन तीन वर्षामध्ये मी कमी अकरा अकरा डॉक्टर तिथं मागून घेतलेले आहेत, त्याच्यावरती आंदोलनं केली. तिथं जर हॉस्पिटलसाठी तर डॉक्टर नसल्यामुळे ते डॉक्टरांच्या तिथं आंदोलन केलेले आहेत किंवा हे डॉक्टर लवकरात लवकर मिळावेत म्हणून. त्याच्यामध्ये आया नाही आहेत किंवा तिथं बाबा स्वच्छता व्यवस्थित होत नाही आहे, तिथं कॉट कमी आहेत, तिथं ॲडमिट करण्यासाठी प्रसूतीसाठी तिथं डॉक्टर नसतात, ते भुलीचे डॉक्टर नाही आहेत. हे बऱ्याच प्रश्नावरती तिथं भांड वाद घेतलेले आहेत आणि त्याचं आंदोलन केले आहेत, त्याच्या माध्यमातून तिथं सुविधा देण्याचा प्रयत्न केलेले आहेत. तर ते हॉस्पिटल कसं मोठं होईल आणि जसं जास्त प्र प्रमाणात कसं मोठं करता येईल यासाठी माझे नक्की प्रयत्न राहील आणि प्रत्येक नागरिकाला तिथं सुविधा मिळेल यासाठी, रुग्णाला सेवा मिळेल यासाठी मी या सांगवी सा प्रभागामध्ये प्रयत्न करणार आहे.
बरं.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कार्यामध्ये त्यांचा हातभार आहेच आणि हा असाच त्यांचा हातभार पुढेही लागत राहावा यासाठी ते म्हणजे हाडाचे मनसे कार्यकर्ते आहेत, तर त्यांना पक्षाकडून तिकीट मिळाली त्यानंतर ते जिंकून तर येणारच, यात काही शंकाच नाही, कारण त्यांचं कार्यच तसं आहे. तर त्यांना पुढील भवितव्यासाठी आणि पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या सामाजिक कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब.
असे सहकार्य मिळावं हेच आमची इच्छा.
नक्की नक्की.
आमच्या का न्यू महाराष्ट्र चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि चॅनलला आमच्या
करा.
लाईक करा.